उद्या जेव्हा वेळ निघून जाईल तेव्हा रडायलाही कोणी खांदा देणार नाही. तू रोज देवाला विचारतोस ना, माझं काय चुकलं? तुझं हेच चुकलं की जेव्हा देवाने हात दिला तेव्हा तू तो झिडकारला. तुझ्या नशिबाचे बंद दरवाजे उघडणारी ही अंतिम आणि दुर्मिळ संधी आहे. हे स्वामींचे असे गुप्त मार्गदर्शन आहे जे सहजासहजी कुणालाही मिळत नाही. पण ही संधी फक्त काही तासांसाठीच तुझ्या दारात उभी आहे. जर आज तू या संकेताकडे पाठ फिरवलीस तर आयुष्यभर अंधारात राहावं लागेल. प्रकाश हवा असेल तर पिंड कमेंटमधील लिंकवर आत्ताच क्लिक कर आणि ही संधी पदरात पाडून घे. पण लक्षात ठेवा, ही सेवा सक्तीची नाही. ज्यांची मनापासून इच्छा आहे त्यांनीच याचा लाभ घ्यावा. स्वामी तुझी वाट बघत आहेत. Shri Swami Samarth.